जैसे कर्म तैसे फळ, सृष्टीचा हा नियम सगळ्यांनाच माहिती आहे. त्याचप्रमाणे प्रत्येकजण आपले कर्म करण्याचा प्रयत्न करीत असतो. पण अभिनय करतानाही हाच नियम लागू असेल का? म्हणजेच चित्रपटांमधून नकारात्मक भूमिका करणारे अनेक कलाकार असतात. त्यांच्याकडून केल्या जाणाऱ्या वाईट कामाचा त्यांच्या आयुष्यावर काही परिणाम होत असेल का? कदाचित तुम्हाला हे पटणार नाही, पण एका ज्येष्ठ चरित्र अभिनेत्रीच्या बाबतीत मात्र हे खरं ठरलं आहे. त्यांचं नाव आहे Lalita Pawar. अशी काही पात्र आणि कलाकार असतात जे आयुष्यभर मनावर छाप सोडून जातात. अशीच एक हाडाची कलाकार होती, ती म्हणजे अभिनेत्री Lalita Pawar. आईची भूमिका साकारून प्रेक्षकांना रडवणाऱ्या, तर कधी दुष्ट सासू बनून सुनेला छळणाऱ्या, तर रामायणात मंथरासारख्या कपटी दासीची भूमिका साकारणाऱ्या Lalita Pawar यांचं नाव जरी समोर आलं तरी त्यावेळी तळपायातली आग मस्तकात जायची. त्यांच्या उत्कृष्ट अभिनयामुळेच लोक त्यांचा तिरस्कार करायचे. ही खरी त्यांच्या कामाची पावतीच होती. Lalita Pawar यांच्या आयुष्यात अनेक चढ उतार आले. कोणाचंही हृदय पिळवटून टाकतील अशा अनेक प्रसंगांना त्यांना तोंड द्यावे लागले. जसं सिनेमात अभिनेत्री म्हणून झळकण्याची संधी मिळत असतानाच अचानक घडलेल्या एका अपघातामुळे डोळ्याला मार लागून त्यांचा चेहरा कायमचा विद्रूप झाला. ज्याच्यावर त्यांनी अपार प्रेम केले त्याच त्यांच्या नवऱ्याने आपल्या मेहुणीसोबत म्हणजेच Lalita Pawar यांच्या धाकट्या बहिणीसोबत अनैतिक संबंध ठेवले. पुढे Lalita Pawar यांच्या आयुष्याच्या उत्तरार्धात तोंडाचा कर्करोग होऊन त्यांना एकाकी जीवन जगावे लागले. त्यावेळी शेवटच्या क्षणी त्यांना पाणी पाजायलाही कोणीच नव्हतं. तीन दिवस त्यांचं पार्थिव तसंच पडून होतं. अशा या ज्येष्ठ अभिनेत्रीच्या खडतर जीवनाचा प्रवास कसा होता हे सांगणारा आजचा हा व्हिडिओ. Lalita Pawar यांचा जन्म अठरा एप्रिल एकोणीसशे सोळा रोजी नाशिकमधील एका सनातनी कुटुंबात झाला. त्यांचे जन्माचे नाव अंबा लक्ष्मणराव शगुन. हे फार कमी लोकांना माहीत आहे की Lalita Pawar यांचा जन्म एका मंदिराबाहेर झाला होता. एकदा Lalita Pawar यांची आई अनुसया या अंबा मातेच्या मंदिरात दर्शनासाठी गेल्या होत्या. त्यावेळेस त्या गरोदर होत्या. मंदिराच्या दारापाशी पोचताच अचानक त्यांना तीव्र प्रसूती वेदना होऊ लागल्या. त्याचवेळी त्यांनी एका सुंदर मुलीला जन्म दिला, जिचे नाव अंबा असे ठेवण्यात आले. हीच अंबा उर्फ अंबिका जी पुढे Lalita Pawar म्हणून ओळखली जाऊ लागली. Lalita Pawar या लहानपणापासूनच खूप सुंदर होत्या. त्यांचे डोळे खूप सुंदर होते. त्यांचे वडील रेशीम व्यवसाय करायचे आणि चांगली कमाई करायचे. मात्र सधन कुटुंबातील असूनही ललिता यांना शिक्षण घेता आले नाही.
खरे तर ज्या काळात त्यांचा जन्म झाला त्या काळात लोक मुलींना फार कमी शिकवायचे. याच कारणामुळे त्यांना अभ्यासही करता आला नाही. Lalita Pawar यांनी वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी अभिनयाच्या क्षेत्रात पाऊल ठेवले. भारतीय चित्रपटसृष्टीची ती सुरुवात होती. चित्रपटा अगोदर भजन कीर्तन, तमाशा, नाटक, रामलीला यांच्याद्वारे लोकांचे मनोरंजन केले जात होते. एकदा ललिता या आपल्या वडिलांसोबत पहिल्यांदाच सिनेमा पाहायला गेल्या होत्या. त्यांना वाटलं की रामलीला असेल, पण एका मोठ्या खोलीत अंधार करून समोरच्या पांढऱ्या रंगाच्या भिंतीवर दाखवला जाणारा सिनेमा पाहून त्यांना काहीच कळेना. मग दुसऱ्या दिवशी कुतूहलापोटी Lalita Pawar आपल्या काही सवंगड्यांसोबत पुन्हा त्याच ठिकाणी आल्या आणि समोर ठेवलेल्या कॅमेऱ्याला न्याहाळू लागल्या. त्याचवेळी तिथं आर्यन कंपनीचे मालक नानासाहेब सरपोतदार आले. लहान मुलांची तिथे चाललेली लोडबुड पाहून ते त्यांना ओरडू लागले. पण त्या मुलांमध्ये चुणचुणीत आणि सडेतोड उत्तर देणारी अंबा उर्फ ललिता त्यांना खूप आवडली. त्यांनी तिला आर्य महिला या सिनेमात बालकलाकार म्हणून घेतले. अशा प्रकारे Lalita Pawar यांच्या फिल्मी करिअरची सुरुवात झाली. एकोणीसशे अठ्ठावीस साली आर्य महिला या मूकपटात त्यांना भूमिका मिळाली. त्यानंतर गनिमी कावा, ठकसेन राजपुत्र, समशेर बहादूर, चतुरसुंदरी, पृथ्वीराज संयोगिता, दिलेर जिगर यांसारख्या अनेक मूकपटात त्यांनी विविध प्रकारच्या भूमिका केल्या. पुढे बोलपटांची सुरुवात झाल्यानंतर त्यांना बोलपटातही चांगली कामे मिळू लागली. मुंबईच्या चंद्र आर्ट्सच्या हिम्मते मर्दा मदते खुदा या बोलपटात त्या नायिका होत्या. या चित्रपटाचे नायक मास्टर भगवान हे होते. हाच त्यांचा मुख्य भूमिका असलेला पहिला बोलपट. हा चित्रपट त्यावेळी खूप गाजला. या चित्रपटाचे दिग्दर्शक होते गणपतराव पवार. पुढे गणपतराव पवार यांच्यासोबतच Lalita Pawar यांनी विवाह केला. चित्रपटांसाठी त्यांचं अंबा हे नाव बदलून ललिता असे ठेवण्यात आले. Lalita Pawar या त्यांच्या काळातील सर्वात सुंदर अभिनेत्री होत्या. त्यांना आता हिरोईन व्हायचं होतं. त्यात त्यांना यशही मिळत होतं. हिरोईन म्हणून त्यांचं करिअर चांगल्या टप्प्यात असतानाच अचानक त्यांच्या आयुष्यात एक घटना घडली, ज्याने सर्व काही बदलून गेले आणि त्यांचं नायिका होण्याचं स्वप्न कायमचं भंगलं. साधारणतः एकोणीसशे बेचाळीसमधली ही गोष्ट आहे. जंग ए आझादी या चित्रपटाचे शूटिंग सुरू होते. या चित्रपटातील एका सीनमध्ये सहकलाकार भगवान दादांना Lalita Pawar यांना एक कानशिलात लावायची होती. पण चित्रीकरणाच्या वेळी तो फटका एवढा जोरदार बसला की त्यामुळे ललिता यांच्या कानाचा पडदा फाटला आणि डोळ्यालाही इजा झाली. त्याचवेळी चुकीच्या उपचारांमुळे परिस्थिती आणखीनच बिकट होऊन ललिता यांच्या शरीराच्या एका भागाला अर्धांगवायू झाला. एवढ्या मोठ्या अपघातानंतर कोणीही खचून गेलं असतं, पण ललिता यांनी कधीच हार मानली नाही. अपघातातून सावरायला त्यांना वेळ लागला, पण त्या पुन्हा फिल्मी दुनियेत परतल्या. नायिका होण्याचं त्यांचं स्वप्न भंगलं असलं तरी त्यांनी वेगळ्या धाटणीच्या भूमिका निवडायला आता सुरुवात केली होती. मग पुढे आईची भूमिका तर कधी खाष्ट सासूची भूमिका, या सगळ्यात Lalita Pawar यांना खरी ओळख मिळाली ती रामानंद सागर यांच्या रामायण या पौराणिक मालिकेतून. त्यात त्यांनी मंथरा ही व्यक्तिरेखा साकारली होती. या भूमिकेत ललिता यांनी अक्षरशः जीव ओतला होता, म्हणूनच आजही ही भूमिका सगळ्यांच्या स्मरणात आहे. Lalita Pawar यांना अनाडी चित्रपटातील मिसेस डिसा या भूमिकेकरिता फिल्मफेअरचा सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला होता. त्यानंतर एकोणीसशे एकसष्ट साली संगीत नाटक अकॅडमी पुरस्कार, एकोणीसशे सत्त्याहत्तर साली डायमंड महाराष्ट्र राज्य पुरस्कार प्राप्त झाला. गृहस्थी, सजनी, अनाडी, घर बसा के देखो या चित्रपटातील उत्कृष्ट भूमिकांबद्दलही त्यांना विविध पुरस्कार मिळाले. ललिता यांना आयुष्याने अनेक प्रकारे मोडण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक वेळी ही अभिनेत्री धैर्याने उभी राहिली. व्यावसायिक आयुष्यात भरभरून यश पाहिलेल्या ललिता यांचे वैयक्तिक आयुष्य अनेक चढ उतारांचे होते. ललिता यांचे पहिले लग्न दिग्दर्शक गणपतराव पवार यांच्याशी झाले होते, पण त्यांच्या पतीचे ललिता यांच्या धाकट्या बहिणीशी प्रेमसंबंध होते. त्यामुळेच ललिता यांनी गणपतरावांपासून वेगळे होण्याचा निर्णय घेतला. मग काही वर्षांनी त्यांनी चित्रपट निर्माते राजप्रकाश गुप्ता यांच्याशी लग्न केले. ललिता यांच्या आयुष्यातील अडचणी कधी संपल्याच नाहीत. आयुष्याच्या उत्तरार्धात ललिता यांना तोंडाचा कर्करोग झाला. त्यामुळे त्यांची प्रकृती खूपच खालावली. आपण केलेल्या नकारात्मक भूमिकेमुळेच आपल्याला अनेक लोकांनी शिव्या शाप दिले आणि त्यामुळेच नियतीने आपल्यावर ही वेळ आणली असा त्यांचा समज होऊ लागला आणि त्या स्वतःलाच दोष देऊ लागल्या. त्यांच्यावरील पुण्यातील रुग्णालयात उपचारही सुरू होते, पण त्यांचा शेवटचा काळ मात्र अत्यंत वाईट गेला. जेव्हा ललिता यांनी अखेरचा श्वास घेतला तेव्हा त्या त्यांच्या बंगल्यात एकट्याच होत्या आणि त्यांचे पती रुग्णालयात दाखल होते. त्यावेळी ललिता यांना पाणी द्यायलाही कोणी नव्हते. चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी त्यांचा मृत्यू झाला. दुःखद बाब म्हणजे त्यांच्या निधनाची बातमी साऱ्यांना तीन दिवसानंतर कळली. पोलिसांनी बंगल्याचा दरवाजा तोडला असता त्यांचा तीन दिवस जुना मृतदेह तिथे आढळून आला. वयाच्या बाराव्या वर्षापासून चित्रपटात काम करणाऱ्या ललिता यांची विक्रमी सिने कारकीर्द एकूण सत्तर वर्षांची आहे. मूकपटांपासून बोलपटांपर्यंत, ब्लॅक अँड व्हाईट चित्रपटांपासून रंगीत चित्रपटांपर्यंत हिंदी, मराठी आणि प्रादेशिक भाषांमध्ये त्यांनी सुमारे सातशे चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या. त्यामुळे भारतीय चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून त्यांचे नाव गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्येही नोंदले गेले होते. हिंदी मराठी सिनेमात आपल्या उत्कृष्ट आणि दमदार अभिनयाने कायम अजरामर राहणाऱ्या या ज्येष्ठ चरित्र अभिनेत्रीला भावपूर्ण सलाम. धन्यवाद.